हाय मैत्रिणींनो, रुचिरा खवय्यामध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. पाऊस पडतोय आणि आपण वेगवेगळ्या प्रकारचे भजे करत असतो, कांदा बटाटा bhaji. आज आपण करणार आहे हिरव्या मुगाचे पौष्टिक प्रोटीनयुक्त असे भजे आणि एकदम कुरकुरीत आणि चविष्ट असे भजे होतात. आता बघूया हिरवे मुगाच्या भजेसाठी लागणारं साहित्य. हिरवे मूग एक वाटी आणि हिरवे तांदूळ एक वाटी असं रात्री भिजवून ठेवलं. सकाळी आपण ते त्याच्यामध्ये कढीपत्ता, कोथिंबीर, लाल मिरची, तुम्ही हिरवी मिरची पण वापरू शकता, आणि लसूण आणि मीठ हे सगळं एकत्र करू, दोन्ही एकत्र करून वाटून घेऊया. त्याच्यात आपण कोथिंबीर टाकूया, कढीपत्ता टाकूया, लाल मिरची टाकूया आणि लसूण टाकूया. आणि हे मीठ हे आपण चवीनुसार मीठ टाकूया. हे आपण पाणी टाकून वाटून घेऊया. आणि थोडा कुरकुरीत थोडा रवा टाकूया कुरकुरीतपणा येण्यासाठी. दोन चमचे रवा टाकलाय. आता आपण याच्यात पाणी टाकून वाटून घेऊया. मिक्सरमध्ये वाटून घेतलं. आता आपण काढूया. ठेवलं आहे. आता बघा अशा कन्सिस्टन्सी हवं, जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही, आणि तेल आपल्या मीडियम तापलेलं हवं. आपण हे छान असं हलवून घेऊया. हे बघा अशी कन्सिस्टन्सी हवी, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ नाही. आता आपण टाकूया. हाताने पण टाकू शकता तुम्ही, चमच्याने, जसं तेल आपलं एकदम बरोबर तापले, जास्त पण नाही. आणि जेवढे आपले कढईत मावतील तेवढे आपण टाकूया. आता बघा आपण हे पलटून घेऊया आणि आपण हे कुरकुरीत होईस्तोपर्यंत सर्व साईडनी सोनेरी रंग येईपर्यंत आपण तळून घेऊया. याच्यात आपण रवा पण ॲड केला आहे, त्यामुळे हे फार कुरकुरीत होतात. आणि आपण पिवळ्या डाळीचे, मुगाची डाळीचे नेहमीच भजे करत असतो, पण हिरवी डाळ पचायला हलकी आणि प्रोटीनयुक्त आहे, त्यामुळे हे फार हे भजे फार पौष्टिक होतात, पौष्टिक आहेत. आपण सर्व बाजूनी छान आपण तळून घेऊया याला. आपले झाले एकदम छान झाले. पण आता तेल निथळून प्लेटमध्ये काढूया.
बघा आपले कुरकुरीत हिरवे मुगाचे भजे आपले रेडी आहे. बघा आवाजच एकदम छान येतो. कोणताही भजा गेले एकदम कुरकुरीत झाले. आपण याच्यात रवा टाकला आहे आणि वाटताना हिरवी मिर-, लाल मिरची, तुम्ही हिरवी मिरची पण टाकू शकता, लसूण, कोथिंबीर हे सगळं वाटून घेतलं. एकदम कुरकुरीत होतात बघा, एकदम सॉफ्ट आणि वरतून कुरकुरीत असे हे भजे. आवाज येतो त्याचा. पिवळ्या हिर पिवळ्या मुगाच्या डाळीचे तर भजे नेहमीच करत असतो, पण ही हिरवी मुगाची डाळ एकदम पौष्टिक आहे, प्रोटीनयुक्त आहे आणि पचायला हलकी असं आहे. त्यामुळे तुम्ही हिरव्या मुगाच्या डाळीचे भजे नक्की करून बघा आणि तुमच्या घरच्यांना पाऊस पडत असेल आणि हे असे कुरकुरीत भजे तुमच्या घरच्यांना लहानांपासून मोठ्यांना नक्कीच आवडतील आणि हे एकदम पौष्टिक आहे. आपल्या चॅनलला जास्तीत जास्त फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. लवकरच भेटूया नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, आनंदित राहा आणि स्वस्थ राहा. असाच मला सपोर्ट आणि प्रोत्साहन देत राहा. धन्यवाद.